कर्नाटक राज्यातून मोठी बातमी समोर येत आहे. बेंगळुरूमधून एक खळबळजनक प्रकरण समोर आले आहे. कर्नाटकचे माजी पोलीस महासंचालक डीजीपी ओम प्रकाश आज त्यांच्या राहत्या घरी रहस्यमय परिस्थितीत मृतावस्थेत आढळले. एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या बॅचचे I P S अधिकारी ओम प्रकाश यांचा मृतदेह बेंगळुरूतील एच एस आर लेआउट येथील त्यांच्या निवासस्थानी आढळला. अहवालानुसार त्यांच्या शरीरावर अनेक जखमांच्या खुणा आढळून आल्या आहेत, ज्यामुळे त्यांची हत्या झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. माजी डीजीपींच्या मृत्यूमध्ये त्यांच्या जवळच्या कुटुंबातील सदस्याचा सहभाग असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. दरम्यान त्यांच्या मृत्यूची बातमी मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले. त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. त्यांच्या मृत्यूचा अधिक तपास चौकशी सुरू आहे.
दिले. Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.